आडोळमध्ये साड्यांची होळी, महिलांचा संताप. निवडणुकीच्या तोंडावरच आठवली का लाडक्या बहिणींची आठवण? हिंगोली सेनगाव तालुक्यातील आडोळ येथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिवाळी भेट म्हणून महिलांना वाटप करण्यात आलेल्या साड्यांची महिलांनीच होळी करून संतप्त निषेध नोंदविला. गावातील महिलांच्या या आंदोलनामुळे परिसरात राजकीय तापमान चांगलंच वाढले. येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असून त्या अनुषंगाने विविध राजकीय गटांनी जनतेचा कौल मिळवण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर पुसेगाव सर्कलमधील आडोळ येथे काही राजकीय पदाधिकाऱ्यांकडून महिलांना दिवाळी भेट म्हणून साड्यांचे वाटप करण्यात आले. मात्र या भेटीचा महिलांनी तीव्र निषेध केला. गेल्या कित्येक वर्षांपासून गावातील समस्या सोडवण्याकडे कुणाचेच लक्ष नव्हते. आता निवडणुका डोळ्यांसमोर आल्या म्हणूनच आमची आठवण झाली का, असा सवाल महिलांनी उपस्थित केलाय. संतप्त महिलांनी त्या साड्या एकत्र करून गावातच होळी केली आणि घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदविला. या घटनेनंतर गावात चांगलीच चर्चा रंगली असून राजकीय वर्तुळातही या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
आज पुसेगाव सर्कल येथील नामांकित काही व्यक्ती शेतकरी शेतकरी संकटात असताना त्यांना कोणत्याही प्रकारचा आधार नसताना एक कोणीतरी उदगेगिरी म्हणून आमच्या भागातील आमच्या सर्कलमधील एक बाहेर सर्कलचे काही लोक हुदगेगिरी करत असून शेतकऱ्याला कोणताही आधार न देता आमच्या लाडक्या बहिणीच्या नावावर राजकारणाचा हस्तक्षेप करण्याची ही जे प्रक्रिया आहे, त्यांना आमच्या लाडक्या बहिणींना एक चाळीस रुपयाची साडी देऊन त्यांचा अपमान करत आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व भागातील गावातील सर्वांच्या वतीनं, महिलांच्या वतीनं ही लाडक्या बहिणीची साडी एक त्यांचे जाहीर त्यांचा निषेध करत आहोत आणि त्या साडीची आम्ही आमच्या महिलांच्या हाताने होळी क या ठिकाणी आडोळ या गावी होळी करणार आहोत.